मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती इयत्ता पाचवी या पुस्तकातील 2 नंबरचा धडा बंडूची इजार या पाठाचा अभ्यास करणार आहोत. बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू शेतकरी. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटपून संध्याकाळी घराकडे यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी आणि नाकासमोर चालणारा बंडू. एका वर्षी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूने कुटुंबासाठी नवे कपडे आणि स्वतःसाठी इजार शिवली. धोंडूमामांनी कपडे शिवले खरे, पण त्यांचा अंदाज जरा चुकला. आणि तर इथे बंडू नावाचा एक शेतकरी आहे आणि शेतात पीक पाणी चांगले झाल्यामुळे त्यांनी त्याच्या कुटुंबियांना तसेच स्वतःला नवीन कपडे शिवलेले असतात आणि त्यात त्याची इजार जरा लांब झालेली असते आणि ती त्याची जी इजार आहे, इजार म्हणजे पॅन्ट, ती लांब झाल्यामुळे पुढे काय काय होतं तेच आता आपण या चित्रकथेमधून बघणार आहोत. तर तुम्ही इथे दिलेले चित्र बघायचे आहेत आणि त्यावरून ह्या गोष्टीत काय काय घडलं असेल त्याचा अंदाज लावायचा आहे. तर नवीन कपडे शिवून आल्यानंतर बंडू ती इजार घालून बघतो आणि त्याच्यानंतर ती इजार लांब झालेली असते. इथे तुम्हाला चित्रात दिसतच असेल. तो म्हणतो, अर, इजार जरा लांबच झाली आहे, चांगली चार बोटं लांब झाली आहे, आता पुन्हा धोंडू मामांकडे जावं लागेल. अगं, इजार जरा चार बोटं कमी करून टाकं घालतीस का? त्याच्यावर बंडूची बायको म्हणते, अहो सकाळी सकाळी आणि काय हे जेवण बनवायचंय, नीताच्या शाळेत जायचंय, मला नाही जमणार. नंतर बंडू ती इजार घेतो आणि त्याच्या बहिणीकडे जातो आणि बहिणीला म्हणतो, सुबे, इजार जरा चार बोटं कापून टाके घालतीस का? त्यावेळेस बंडूची बहीण म्हणते, नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची वेळ होईल, तू आईला सांग की. त्याच्यानंतर बंडू त्याच्या आईकडे येतो आणि आईला म्हणतो, आई, ए आई, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का? ठेव तिकडं तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडलंय. आईने इजार एका कोनाड्यात फेकली. बंडू हिरमुसला होऊन शेताकडे गेला.
बंडूच्या आईने जी पॅन्ट फेकून दिली होती कानोड्यात, ती बंडूची बायको बघते आणि ती मनातल्या मनात म्हणते, सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती. आणि मग ती काय करते, इजारीचे पाय कापते. बंडूची बायको इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते. बंडूची बायको इजार तेथे ठेवते आणि तिच्या कामासाठी निघून जाते. नंतर थोड्या वेळाने त्याची बहीण येते आणि तिची बहीणसुद्धा त्याची इजार बघते आणि मनातल्या मनात म्हणते, आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो, मी दादाचं इतकंही काम करू नये. आणि मग ती परत बंडूची इजार घेते आणि बंडूची बहीण इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते इजारीला. त्याच्यानंतर परत थोड्या वेळाने त्याची आई येते आणि मनातल्या मनात म्हणते, उगाच खेकसले पोरावर, एवढा राब राब राबतो पोरगं. बंडूची आई इजारीचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते. नंतर बंडू येतो आणि मनातल्या मनात म्हणतो, आपलं काम आपणच केलेलं बरं. आणि बंडू इजारीचे पाय चार बोट कापतो व टाके घालतो. त्याच्यानंतर बंडू ती पॅन्ट घालून बघतो, इजार घालून बघतो, तर इजार खूपच छोटी झालेली असते. सगळेजण आश्चर्याने पाहतात. त्याच्यावर त्याची बायको म्हणते, मी इजार चार बोटं कापली. त्याच्यानंतर त्याची बहीणसुद्धा म्हणते, मी पण. नंतर आई म्हणते, अगं बया, मी पण इजार चार बोटं कापली आणि मी पण. शेवटी बंडू म्हणतो की मी पण चार बोटं कापली आणि चौघेही खळखळून हसतात. तर मुलांनो, तुम्हाला ही चित्रकथा नक्कीच आवडली असेल. खूप छान आणि विनोदी अशी ही चित्रकथा आहे. तर अशाच नवनवीन धड्यांचा अभ्यास करण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.